नमस्कार मित्रांनो, मी निलेश गोडविंदे स्वागत करत आहे आपल्या NG Solution चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की दोन बिंदू जोडून किती रेषाखंड काढता येतात. तर आपल्याला हे कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये सतत विचारत असतात. म्हणजे मित्रांनो, आपल्याला दोन पॉईंट आहे, हे दोन पॉईंट जोडून किती आपल्या लाईन्स ड्रॉ करता येतील. आता इथे ए बी असे दोन पॉईंट आहे, हे दोन पॉईंट मिळून आपल्याला एक लाईन ड्रॉ करता येते. तर तसे आपण हे ट्रिक्सच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर मित्रांनो, आता आपण एक्झाम्पल घेणार आहोत. तर फर्स्ट एक्झाम्पल आहे, आपल्याला तीन बिंदू दिले, तर हे तीन बिंदूंमधून आपल्याला किती रेषाखंड काढता येतील. तर आपले बिंदू किती आहेत, तीन, त्या अगोदरची संख्या दोन डिवायडेड बाय टू अशी ट्रिक्स आहे. तीन दुणे सहा, सहा भागिले दोन, आपला आन्सर आलं तीन. म्हणजे इथे आपल्याला तीन रेषाखंड काढता येतील, फर्स्ट, सेकंड आणि थर्ड. हा पहिला, दुसरा आणि तिसरा, असे तीन रेषाखंड काढता येतील. मित्रांनो, आपण पुढची जरा मोठी एक्झाम्पल घेऊया. आता समजा आपल्याला इथे चार पाच बिंदू दिले, एक, दोन, तीन, चार, पाच, हे आपल्याला पाच बिंदू दिले, एक, दोन, तीन, चार आणि पाच. हे पाच बिंदूंमधून आपल्याला किती रेषाखंड काढता येतील? तर मित्रांनो किती येतील एकूण बिंदू, पाच इंटू चार डिवायडेड बाय दोन, पाच चोक वीस भागिले दोन म्हणजे दहा आपल्या रेषाखंड इथे भेटतील. तर आपण पाहूया किती. हा झाला एक, हा झाला दुसरा, हा झाला तिसरा, हा झाला चौथा, हा झाला पाचवा. त्यानंतर मित्रांनो अजून कुठे वन आणि थ्री सहावा, वन आणि फोर सातवा, टू आणि फाईव्ह आठवा, टू आणि फोर नववा. अजून कोणता राहिलेला आहे, थ्री आणि फाईव्ह दहावा झाले. असे आपल्या टोटल दहा रेषाखंड इथे भेटलेले आहेत. तर मित्रांनो, ट्रिक्स काय आहे तर दिलेले बिंदू दिलेले बिंदू मोजायचे. आता समजा आठ बिंदू दिले आपल्याला, आपण एक्झाम्पलच पाहूया. आता समजा एक सर्कल दिला आपल्याला, आपण इकडे थोडं ड्रॉ करूया. इथे आपल्याला एक सर्कल दिला, त्यावर त्यांनी पॉईंट घेतले. इथे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ हे पॉईंट घेतले. One two three four five six seven eight, eight point आहेत. तर आपण लगेच आन्सर काढू शकतोय. किती? Eight into seven divided by two, सात साती आठी छप्पन्न डिवायडेड बाय टू किती आले? अठ्ठावीस. तर ह्या डायग्राममध्ये आपल्याला अठ्ठावीस रेषाखंड काढता येतात, पण काही वेळेस त्यांनी दिलेले पण असतात. आता इथे समजा आपल्याला एक, दोन, तीन, चार हे चार रेषाखंड दिलेले आहेत, अशी डायग्राम दिलेली आणि आपल्याला सांगितलं या ड्रॉइंगमध्ये अजून किती रेषाखंड काढता येतील. अजून किती म्हणजे ऑलरेडी दिलेले आहेत ते किती आहेत? एक, दोन, तीन, चार, हे चार रेषाखंड दिलेले आहेत. चार हे आपले आलेले आहेत अठ्ठावीस. अठ्ठावीस मायनस चार केल्यानंतर आपल्याला अजून चोवीस रेषाखंड काढता येतील. तर चोवीस कसे काय काढता येतील? तर हे झाले चार, त्यानंतर हे पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, बारा नंतर एक तीन तेरा, एक चार चौदा, एक पाच तर झालेला आहे, एक सहा किती आले सोळा, सतरा, त्यानंतर दोनमधून तसंच दोन एक झालेलं आहे, दोन तीन पण झालेलं आहे, दोन चार, दोन पाच, दोन सहा असे आपण काउंट केले तर ते टोटल ट्वेंटी एट येतात. त्यापैकी त्यांनी चार दिलेले होते, मग ट्वेंटी एट मायनस चार आन्सर चोवीस, म्हणजे अजून आपल्याला चोवीस रेषाखंड काढता येतील. तर मित्रांनो, हे क्वेश्चन आपल्याला कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये हमखास विचारले जातात, तर ही ट्रिक्स आपण नक्की <clears throat> follow करू शकता. तर मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.